नमस्कार. आपल्याला अनेकदा वाटतं की काय आहे ना, या प्राचीन परंपरांबद्दल आपल्याला बऱ्यापैकी माहिती आहे. पण खरं सांगायचं तर ती माहिती म्हणजे समुद्रावर तरंगणाऱ्या एखाद्या बुडबुड्यासारखी असते, नाही का?
अगदी बरोबर बोललात. म्हणजे वरवरचं दिसतं, पण खरी खोली, खरी रहस्य ती त्या खाली लपलेली असतात.
बरोबर.
आपण वाचतो, ऐकतो, पण त्या परंपरांचा जिवंतपणा, त्यांचं खरं रूप ते अनेकदा आपल्या लक्षातच येत नाही. त्या फक्त इतिहास नसतात.
नाहीच. आणि म्हणूनच आज आपण अशाच एका गूढ पण तितक्याच प्रभावशाली आणि आजही आपलं कुतूहल जागृत ठेवणाऱ्या परंपरेबद्दल बोलणार आहोत.
नवनाथ संप्रदाय.
हो, नवनाथ संप्रदाय. म्हणजे या संप्रदायाच्या ज्या कथा आहेत, ज्या कदाचित फारशा चर्चेला जात नाहीत, त्यांच्या ज्या गुप्त साधना पद्धती आहेत आणि त्यांचा वारसा जो आजही टिकून आहे, त्याचा वेध घ्यायचा आपल्याला.
हो, आणि आपलं उद्दिष्ट फक्त माहिती देणं नाहीये, म्हणजे केवळ घटनाक्रम नाही सांगायचा.
नाही नाही.
त्या कथांमागचा अर्थ काय, त्या साधनांमागे कोणतं तत्वज्ञान आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जुनी परंपरा आजही साधकांना कशी काय उपयोगी पडते, मार्गदर्शन करते, हे समजून घ्यायचा आपला प्रयत्न राहील.
बरोबर. म्हणजे ही एक जिवंत साधना आहे, निव्वळ इतिहास नाही.
अगदी.
आणि आपण जी चर्चा करणार आहोत ती मुख्यत्वे नवनाथ संप्रदाय गूढतेपासून प्रकाशाकडे यासारख्या उपलब्ध माहितीवर आधारलेली असेल. तर मग चला, या रहस्यमय जगात जरा खोलवर जाऊया. सुरुवात करूया अगदी बेसिकपासून. हे नवनाथ म्हणजे नक्की कोण? काय ओळख आहे त्यांची?
उत्तम प्रश्न. सुरुवात चांगली आहे. नवनाथ म्हणजे नऊ मुख्य सिद्ध, सिद्ध योगी. यांची नावं नुसती यादी म्हणून नाही घ्यायची.
अच्छा.
प्रत्येक नावामागे एक मोठी परंपरा आहे, शिकवण आहे. म्हणजे बघा, प्रमुख नावं कोणती? मच्छिंद्रनाथ, Gorakhnath, जालिंद्रनाथ, kanifnath. काही ठिकाणी चांगदेवनाथ असंही नाव येतं. मग गहिनीनाथ यांच्या नावाचा संबंध कधी नरसिंहनाथ किंवा रेवणनाथांशी पण जोडला जातो. म्हणजे परंपरेनुसार थोडा फरक आढळतो यात.
अच्छा, म्हणजे नावांमध्ये थोडा फरक असू शकतो.
हो, नक्कीच. वेगवेगळ्या स्रोतांमध्ये थोडा फरक असतो. मग भर्तरीनाथ, काही ठिकाणी घुग्गेसनाथ किंवा भैरवनाथ पण येतात. रेवणनाथ, नागनाथ आणि चारपटीनाथ. ही साधारण यादी आहे, पण गाभा तोच आहे नऊ सिद्धांचा.
ही नावं ऐकतानाच एक प्रकारचं, काय म्हणतात त्याला, वजन जाणवतंय. यांना भारताच्या आध्यात्मिक इतिहासात दीपस्तंभ म्हटलं जातं असं ऐकलंय. हं? म्हणजे काय अर्थ आहे त्याचा? इतकं काय महत्वाचं कार्य होतं त्यांचं?
दीपस्तंभ कारण त्यांनी फक्त स्वतःचा मार्ग नाही शोधला, तर त्या काळात जो समाज चाचपडत होता त्यांना दिशा दाखवली. त्यांचं महत्त्व अनेक स्तरांवर आहे. पहिला म्हणजे त्यांनी योग मार्ग, जो कदाचित तेव्हा फक्त काही खास लोकांसाठीच होता, तो सर्वसामान्यांपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न केला, त्याला सोपं करण्याचा प्रयत्न केला. आणि दुसरं, त्यांनी फक्त स्वतःच्या मुक्तीचा विचार नाही केला, तर जनकल्याण हे त्यांच्यासाठी खूप महत्वाचं होतं. त्यांची शिकवण होती की खरी साधना समाजापासून पळून जाऊन नाही होत, तर समाजात राहून समाजासाठी काम करून ही करता येते. त्यांनी त्या काळातल्या कर्मकांडांवर प्रश्न विचारले आणि आंतरिक साधनेचं महत्त्व लोकांना पटवून दिलं.
जनकल्याण. पण त्यांची जी इमेज आहे, म्हणजे लोकांच्या मनातली प्रतिमा, ती तर गूढ योगी, चमत्कार करणारे सिद्ध अशी आहे. मग हे जनकल्याण आणि ही गूढता यांचा मेळ कसा घालायचा?
हा खूप चांगला प्रश्न आहे. त्यांची गूढ प्रतिमा कशामुळे तयार झाली, तर त्यांच्या अत्यंत प्रगत योग साधना पद्धतींमुळे. पण त्यांच्यासाठी योग म्हणजे फक्त शरीराची कसरत नव्हती किंवा चमत्कार करणं नव्हतं. योग म्हणजे मनावर, इंद्रियांवर पूर्ण ताबा मिळवणं.
नियंत्रण.
हो, नियंत्रण, चित्तवृत्ती निरोध. आणि यातून जी शक्ती मिळायची ती ते जनकल्याणासाठी वापरायचे असं मानलं जातं. उदाहरणार्थ Gorakhnath, त्यांनी समाजातल्या अंधश्रद्धा, चुकीच्या रूढी यावर कडाडून हल्ला केला, कधी विचारांनी, कधी आपल्या योग सामर्थ्याचा दाखला देऊन. त्यांचा उद्देश लोकांना फक्त आश्चर्यचकित करणं नव्हता, तर त्यांना ज्ञानाकडे, प्रकाशाकडे न्यायचं होतं.
त्यांचा काळ कोणता मानला जातो साधारणपणे आणि सर्वसामान्य माणसासाठी त्यांचा मुख्य संदेश काय होता असं म्हणता येईल?
काळाबद्दल विद्वानामध्ये थोडं मतभेद आहे, पण साधारणपणे 8व्या शतकापासून ते 12व्या शतकापर्यंत, म्हणजे मध्ययुगीन भारतात त्यांचा प्रभाव सगळ्यात जास्त दिसतो. तो काळ पण असा होता की समाजात खूप उलथापालथ होत होती आणि संदेश तो खूप स्पष्ट आणि पॉवरफुल होता. तुमच्या आतच खूप शक्ती आहे, तिला जागृत करा. कशाने? योग आणि साधनेने. बाहेरच्या कर्मकांडांपेक्षा आतली शुद्धी आणि आत्मज्ञान महत्वाचं आहे, त्यावर लक्ष द्या. आणि हे सगळं करताना समाजाबद्दल, इतर माणसांबद्दल, प्राण्यांबद्दल सुद्धा करुणा आणि सेवाभाव ठेवा. हा संदेश तेव्हा खूप क्रांतिकारी होता.
आंतरिक साधना आणि समाजसेवा, हे ऐकायला तर खूपच छान वाटतं. पण मग तरीही या परंपरेला गूढ, रहस्यमय असं का म्हटलं जातं? त्यांच्या साधनांमध्ये असं काय होतं की त्या गुप्त ठेवल्या गेल्या?
इथंच तर nath परंपरेचं वैशिष्ट्य आहे आणि तिची गूढ बाजू समोर येते. त्यांच्याकडे हठयोगावर आधारित खूप खोल आणि प्रभावी साधना पद्धती आहेत. म्हणजे फक्त आसनं नाहीत.
नाही.
नाही, तर त्या सूक्ष्म स्तरावर काम करतात. जसं की प्राणायाम, म्हणजे फक्त श्वास घेणं सोडणं नाही, तर श्वासातून शरीरातली जी प्राणशक्ती आहे, जी जीवनऊर्जा आहे, तिला कंट्रोल करणं. मग येतं कुंडलिनी जागरण, म्हणजे आपल्या मूलाधार चक्रात जी एक सर्पासारखी महाऊर्जा झोपलेली आहे असं मानतात, तिला जागवून वरच्या चक्रांपर्यंत नेणं. ही खूप शक्तिशाली पण तितकीच जोखमीची प्रक्रिया आहे.
बरोबर.
आणि तिसरं म्हणजे मंत्रशक्ती, म्हणजे विशिष्ट आवाजाची जी स्पंदनं आहेत, व्हायब्रेशन्स, त्यांचा वापर करून मनात आणि शरीरात बदल घडवणं. हे एक प्रकारचं विज्ञानच आहे.
कुंडलिनी जागरण, मंत्रशक्ती हे शब्द ऐकले कीच एक गूढ वलय जाणवतं. पण मग ह्या साधना गुप्त का ठेवल्या? जर उद्देश जनकल्याण होता तर हे ज्ञान सगळ्यांना का नाही दिलं? हा विरोधाभास नाही का वाटत?
नाही, हा प्रश्न अगदी स्वाभाविक आहे आणि याचं उत्तर पण त्यांच्याच तत्वज्ञानात आहे. गुप्ततेमागे अनेक कारणं होती. पहिलं आणि महत्वाचं कारण म्हणजे या साधनांची ताकद. खूप प्रचंड शक्ती आहे यात. आणि या शक्तीचा वापर चांगल्या कामासाठीच व्हायला हवा. जर समजा एखादी अयोग्य व्यक्ती, म्हणजे ज्याची तयारी नाहीये किंवा ज्याचा हेतू वाईट आहे, तिच्या हातात हे ज्ञान गेलं तर?
तर त्याचे परिणाम वाईट होऊ शकतात.
अगदी, स्वतःसाठी पण आणि इतरांसाठी पण. दुसरं कारण म्हणजे या साधनांसाठी फक्त इच्छा असून चालत नाही. त्यासाठी खूप तयारी लागते. मानसिक, भावनिक, शारीरिक सगळीच.
अच्छा.
महत्वाचं म्हणजे एक योग्य गुरु लागतो, जो स्वतः त्या मार्गावरून गेलेला आहे. त्याच्या मार्गदर्शनाखालीच हे सगळं सुरक्षितपणे करता येतं, नाहीतर धोका असतो शारीरिक आणि मानसिक इजा होण्याचा.
म्हणजे गुरुशिवाय नाही.
नाही, याला अधिकारी भेद म्हणतात, म्हणजे ज्ञान घेण्यासाठी लागणारी पात्रता. त्यामुळे गुरु खूप काळजीपूर्वक शिष्याची परीक्षा घ्यायचे, त्याची तयारी बघायचे आणि मगच हे ज्ञान द्यायचे. जनकल्याण म्हणजे सगळ्यांना एकाच वेळी सगळं सांगणं नव्हे.
तर ज्याची जेवढी पात्रता.
हो, ज्याची जेवढी पात्रता त्याला तेवढं आणि योग्य मार्गाने मार्गदर्शन करणं हा त्यामागचा विचार होता.
म्हणजे ही गुप्तता ज्ञानाला कमी लेखण्यासाठी नव्हती, तर त्याचा योग्य वापर व्हावा आणि साधकाचं रक्षण व्हावं यासाठी होती. आणि या शक्तीमुळे मग त्या कथा तयार झाल्या असतील, nath केवळ साधू नव्हते तर अलौकिक शक्तींचे धणी होते वगैरे.
अगदी बरोबर. त्या कथा त्यांच्या योग सामर्थ्याचं प्रतीक आहेत. साधनेतून ज्या सिद्धी मिळतात त्याचं प्रतीक आहेत. उदाहरण घ्यायचं तर चांगदेवनाथ.
हो, त्यांची कथा खूप प्रसिद्ध आहे.
हो, ते म्हणे 1400 वर्ष जगले. आता खरंच 1400 वर्ष जगले की योगाच्या ताकदीने काळावर मात करण्याच्या क्षमतेचं ते प्रतीक आहे, हा अभ्यासाचा भाग आहे.
बरोबर.
पण ही कथा त्यांची असामान्य योगशक्ती दाखवते. असं म्हणतात की त्यांनी मृत्यूला अनेकदा जिंकलं होतं. Navnath भक्तिसारमध्ये याचं वर्णन आहे.
आणि गोरक्षनाथांबद्दल पण अशा अनेक कथा ऐकतो आपण, नाही का?
हो, Gorakhnath तर म्हणजे nath संप्रदायाचे आधारस्तंभच मानले जातात. त्यांच्या योगसिद्धीच्या कथा तर कितीतरी आहेत. एक कथा सांगतात की त्यांचे गुरु मच्छिंद्रनाथ एका स्त्री राज्यात तिच्या मोहात अडकले होते.
हो हो, ऐकलंय.
तेव्हा गोरक्षनाथांनी स्त्री रूप घेतलं आणि नृत्यातून त्यांना त्यांच्या खऱ्या स्वरूपाची आठवण करून दिली आणि सोडवून आणलं.
अच्छा.
दुसरी एक कथा आहे की त्यांनी निर्जीव वस्तूंना सजीव केलं म्हणे, किंवा एका जागेहून दुसऱ्या जागे क्षणात गेले. ह्या कथा म्हणजे फक्त चमत्कार नाहीत.
मग काय?
त्यांचं योग सामर्थ्य आणि मनावरचं त्यांचं नियंत्रण यावर त्या प्रकाश टाकतात.
गोरक्ष किमियागार नावाचा एक ग्रंथ आहे, तो त्यांच्या रसायनविद्येतील म्हणजे अल्केमीतील प्रावीण्याबद्दल पण सांगतो.
या कथा ऐकताना खरंच आश्चर्य वाटतं. पण मग प्रश्न पडतो की यातून आपण काय घ्यायचं? म्हणजे फक्त चमत्कारांवर विश्वास ठेवायचा का, की यामागे काहीतरी खोल अर्थ आहे?
नाही, या कथांचा उद्देश फक्त चमत्कार वर्णन नाहीये. त्यांचं महत्त्व प्रतिकात्मक आहे. ते आपल्याला सांगतात की माणसाच्या आतमध्ये प्रचंड क्षमता आहे. कठोर आणि समर्पित साधनेतून आणि गुरुकृपेने या क्षमता जागवता येतात. चांगदेवांचं दीर्घायुष्य कशाचं प्रतीक आहे? संयम, तपश्चर्या, योगातून मिळणारी स्थिरता यांचं. गोरक्षनाथांचे चमत्कार योगमार्गात मिळणाऱ्या सिद्धींचं उदाहरण आहेत. पण या कथांचा सगळ्यात महत्त्वाचा संदेश काय? तर ह्या सिद्धी किंवा हे चमत्कार हे अंतिम ध्येय नाहीयेत.
नाहीयेत.
नाही, ते फक्त मार्गावरचे टप्पे आहेत. खरं ध्येय आहे आत्मज्ञान, स्वतःची खरी ओळख आणि त्यातून मिळणारी मुक्ती किंवा शांती. त्यासाठी काय लागतं? अविचल निष्ठा, समर्पण आणि सतत साधना. हाच या कथांचा खरा अर्थ आहे.
म्हणजे सिद्धी हे फळ असू शकतं, पण ते मिळवण्यासाठी साधना तारायची नाही, हे स्पष्ट झालं. आता या परंपरेचा प्रभाव, तिचा प्रसार हा कुठपर्यंत झाला? फक्त महाराष्ट्रापुरतीच होती काही?
अजिबात नाही. nath संप्रदायाचा उगम आणि विकास जरी हिमालयाच्या आसपास आणि उत्तर भारतात झाला असला तरी त्याचा प्रभाव पूर्ण भारतभर पसरला आणि भारताबाहेर सुद्धा. महाराष्ट्र तर या परंपरेचं एक खूप महत्वाचं केंद्र बनलं हे खरं आहे, पण त्याचबरोबर गुजरात, राजस्थान, पंजाब, उत्तर प्रदेश, बंगाल, इतकंच काय नेपाळ आणि तिबेटपर्यंत या परंपरेचे अनुयायी आणि मठ पसरलेले दिसतात.
नेपाळ आणि तिबेट पण?
हो, गोरखपूर शहर तर गोरक्षनाथांच्या नावानेच आहे. ते nath संप्रदायाचं मोठं केंद्र आहे. महाराष्ट्रात म्हणाल तर त्र्यंबकेश्वर, आळंदी, पैठण अशा अनेक ठिकाणी nath परंपरा आजही जिवंत आहे.
हा, इतका मोठा प्रसार. मग याचा परिणाम त्या काळातल्या इतर धार्मिक किंवा आध्यात्मिक परंपरांवर कसा झाला?
विशेषतः महाराष्ट्रात जी संत परंपरा आहे, वारकरी संप्रदाय, त्यांच्याशी यांचा संबंध कसा जोडला जातो?
खूप खोलवर परिणाम झालाय. महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायावर तर nath संप्रदायाचा अगदी स्पष्ट आणि थेट प्रभाव दिसतो.
हो का?
हो, संत ज्ञानेश्वर महाराज ते स्वतःला गोरक्षनाथांच्या शिष्य परंपरेतले मानतात. त्यांनी ज्ञानेश्वरीमध्ये, अमृतानुभवामध्ये nath सिद्धांचा योगमार्गाचा आणि तत्वज्ञानाचा खूप आदरपूर्वक उल्लेख केलाय. ज्ञानेश्वरांनी ज्ञानमार्ग, योगमार्ग आणि भक्तिमार्ग यांचा जो सुंदर मेळ घातला ना, त्याचा पाया कुठेतरी nath परंपरेच्या विचारांमध्ये दिसतो. असं म्हणतात की त्यांनी nath परंपरेतल्या काही कठीण योग प्रक्रिया सर्वसामान्यांसाठी सोप्या करून सांगितलं. एवढंच नाही तर भारतातले अनेक शैव आणि शाक्त पंथ आहेत किंवा कबीर यांच्यासारखे निर्गुण संत आहेत, त्यांच्यावरही nath विचारांचा प्रभाव दिसतो.
त्यांनी योगाला फक्त साधू संन्याशांपुरतं नाही ठेवलं.
तर सामान्य घरात राहणाऱ्या लोकांनाही करता येईल अशा पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्याचा प्रसार जास्त झाला.
आणि सांस्कृतिक पातळीवर काय? म्हणजे ह्या कथा, हे तत्वज्ञान फक्त ग्रंथातच राहिलं की लोकांच्या जीवनाचा भाग बनलं?
हे या परंपरेचं आणखी एक महत्वाचं वैशिष्ट्य आहे. nath संप्रदायाचं तत्वज्ञान आणि त्यांच्या सिद्धांच्या कथा ह्या फक्त पंडितांच्या चर्चेत नाही राहिल्या, त्या लोकांच्या मनात खोलवर रुजल्या.
कशा प्रकारे?
लोककलांमधून भारूड, गोंधळ, वाघ्यामुळींची गाणी, कीर्तनं, ओव्या यातून त्या पिढ्यानपिढ्या जिवंत राहिल्या आहेत. अनेक लोककथांमध्ये Gorakhnath, मच्छिंद्रनाथ, kanifnath यांच्या अद्भुत कथा सांगितल्या जातात.
हो, बरोबर.
उदाहरणार्थ जात्यावरच्या ओव्या. आजही खेड्यापाड्यात बायका दळण दळताना नवनाथांची गाणी म्हणतात. त्यात त्यांच्या शक्तीचं वर्णन असतं, पण त्याचबरोबर त्यांच्यातल्या माणुसकीचं पण दर्शन घडतं. Navnath भक्तिसार हा ग्रंथ तर आजही कितीतरी घरांमध्ये श्रद्धेने वाचला जातो. त्यामुळे हे ज्ञान आणि या कथा फक्त वरच्या स्तरावर नाही राहिल्या, त्या अगदी तळागाळापर्यंत पोचल्या.
हे सगळं ऐकल्यावर खरंच वाटतं की ही परंपरा किती जिवंत आणि किती वेगवेगळ्या अंगांनी पसरलेली आहे. पण हा झाला भूतकाळ आणि त्याचा प्रभाव. आजच्या काळात काय? आजच्या या धावपळीच्या टेक्नॉलॉजीच्या जगात या परंपरेचं काय स्थान आहे? ही परंपरा खरंच आजही जिवंत आहे का, की फक्त पुस्तकात राहिलीय?
हा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर अगदी स्पष्टपणे हो असं आहे.
आहे जिवंत.
हो, nath परंपरा फक्त इतिहास नाहीये, ती आजही एक जिवंत चालणारी परंपरा आहे. आजही देशभरात, विशेषतः महाराष्ट्र, गुजरात, उत्तर प्रदेश, नेपाळमध्ये अनेक nath मठ आणि आश्रम चालू आहेत. तिथे आजही गुरु शिष्य परंपरेनुसार दीक्षा दिली जाते, मंत्रोपदेश होतो आणि nath योगाच्या वेगवेगळ्या साधना केल्या जातात. अनेक साधक आजही कठीण नियमांचं पालन करून साधना करतात. कदाचित ते पूर्वीसारखे लोकांच्या नजरेत नसतील, जास्त प्रसिद्धीच्या प्रकाशात नसतील, पण परंपरा तुटलेली नाहीये. ती तिच्या मूळ स्वरूपात शांतपणे आपलं काम करत आहे.
पण मग आजचा जो आधुनिक माणूस आहे, जो अनेकदा भौतिक सुखाच्या मागे धावतोय, त्याला या प्राचीन परंपरेतून काय घेण्यासारखं आहे? आजच्या काळात याची काय रेलेव्हन्सी आहे?
मला वाटतं आजच्या काळात या परंपरेची गरज कमी नाही झालीये, उलट वाढलीये.
असं का वाटतं तुम्हाला?
कारण आजचं जीवन कसं आहे? वेगवान, तणावपूर्ण, अस्थिर. अगदी. अशा वेळी nath परंपरेने सांगितलेली तत्व आपल्याला खूप उपयोगी पडू शकतात. त्यांनी कशावर भर दिला? आत्मशिस्त म्हणजे डिसिप्लिन, संयम म्हणजे पेशन्स किंवा कंट्रोल, ध्यान म्हणजे मेडिटेशन आणि सतत साधना म्हणजे कन्सिस्टंट प्रॅक्टिस.
या गोष्टींची आज खरंच गरज आहे.
अगदी. नेमकं याच गोष्टींची गरज आहे. मनावर ताबा मिळवण्यासाठी, स्ट्रेस कमी करण्यासाठी ध्यान आणि प्राणायाम आजही तितकेच प्रभावी आहेत.
म्हणजे फक्त आध्यात्मिक उन्नतीसाठी नाही, तर आपलं रोजचं आयुष्य चांगलं जगण्यासाठी पण याचा उपयोग होऊ शकतो.
नक्कीच. शिस्त आणि संयम आपल्याला आयुष्यातल्या अडचणींना शांतपणे सामोरं जायला शिकवतात. त्यांची जी जनकल्याणाची शिकवण आहे ती आपल्याला आठवण करून देते की आपण फक्त स्वतःसाठी नाही जगायचं.
समाजाचाही विचार करायचा.
हो, समाजाचाही विचार करायचा आहे. आतली शांती आणि बाहेरच्या जगात आपलं सकारात्मक योगदान यांचा बॅलन्स साधायला ही परंपरा शिकवते. आजच्या काळात जिथे प्रत्येकजण स्वतःच्याच जगात हरवलाय, तिथे इतरांसाठी काहीतरी करण्याची, समाजाशी जोडलं जाण्याची प्रेरणा यातून मिळू शकते.
बरोबर.
थोडक्यात सांगायचं तर स्वतःचा आतून विकास करून बाहेरच्या जगात चांगला बदल घडवण्याचा मार्ग ही परंपरा दाखवते.
खरंच या चर्चेतून Navnath संप्रदायाकडे बघण्याचा एक पूर्णपणे नवीन दृष्टिकोन मिळाला. म्हणजे हे फक्त गूढ कथा, चमत्कार किंवा जुना इतिहास नाहीये.
नाही.
तर यात एक खूप खोल प्रॅक्टिकल तत्वज्ञान आहे आणि जगण्याची एक संतुलित पद्धत आहे.
निश्चितच. जर आपण याचा सारांश काढायचा प्रयत्न केला तर असं म्हणता येईल की Navnath संप्रदाय हा फक्त भूतकाळातला एक धडा नाहीये, तर तो आजही चालू असलेला, अनेकांना मार्गदर्शन करणारा एक सशक्त आध्यात्मिक वारसा आहे. तो भूतकाळातल्या ज्ञानाचा खजिना आहे, पण त्याचं महत्त्व आणि त्याची गरज आजच्या काळातही तितकीच आहे, किंबहुना जास्त आहे.
आणि या वारशात योग, ध्यान, मंत्रशक्ती आणि खोल अध्यात्म यांचा एक, काय म्हणतात त्याला, अद्वितीय संगम आहे, जो साधकाला स्वतःच्या आतल्या शक्तींची ओळख करून देतो आणि एका संतुलित, अर्थपूर्ण आयुष्यासाठी मार्गदर्शन करतो.
हो, आणि ही परंपरा आपल्याला आठवण करून देते की खरी शक्ती बाहेर कुठे नाहीये, ती आपल्या आतच आहे. गरज आहे फक्त तिला ओळखण्याची आणि योग्य मार्गाने जागृत करण्याची. त्यासाठी फक्त तीव्र इच्छा आणि योग्य मार्गदर्शन लागतं.
तर आजच्या या सखोल चर्चेनंतर एक प्रश्न आपल्या मनात नक्कीच राहून जातो. आजच्या या धावपळीच्या, सतत बदलणाऱ्या आणि अनेकदा आपल्याला गोंधळात टाकणाऱ्या जगात नवनाथांनी जो आत्मशिस्तीचा, संयमाचा आणि आंतरिक साधनेचा मार्ग दाखवलाय, तो मार्ग आपल्याला स्वतःसाठी आणि आपल्या समाजासाठी नेमकी कोणती दिशा